शरद पवार बोलतात थेट जाऊयात आज वातावरण वेळी काळजी घेतली नाही ते काय राहील हे सांगता येणार नाही पर्याय काय हा विषय आहे आणि पर्याय त्याच्यामध्ये मी त्यांना सुचवले यापूर्वी माझी आणि मुख्यमंत्र्यांशी या संबंधी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये आणि असतात तुमच्यामार्फत मी असं सुचू इच्छितो मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी त्या बैठकीमध्ये राज्याचे त्यांना योग्य असतात त्या लोकांना निमंत्रित करावं आणि विरोधी पक्षाच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी हजर राहू आणि आमची भूमिका सरकारची राहील असं त्यांना सुचवलेलं आहे अपेक्षा अशी आहे की मुख्यमंत्री संबंधीची बैठक बोलवतील त्या बैठकीमध्ये महत्त्वाचे राजकीय पक्षनेत्यांना वाचतात त्यांच्या प्रमुखांना बोलावं त्याशिवाय हा प्रश्न मानण्याच्या उद्धव प्रकर्षानं गेले काही म्हणजे जे निकष घेतले ते श्री शिवसे यांनाही निमंत्रित करावं याशिवाय दुसरा जो वर्ग आहे ओबीसीच्या संदर्भातला त्या ओबीसीचं नेतृत्व करणारे जे कोणी घटक असतील त्याच्यात सगळं उज्ज्वळ असोत त्यांचे अन्य सहकारी असो त्यांनाही निमंत्रित करावं आणि त्या संयुक्त बैठकीमध्ये आपण चर्चा करून यातनं मार्ग काढण्याच्या संबंधीची भूमिका घ्यावी एक त्याच्यामध्ये कदाचित अर्थ येण्याची शक्यता आहे की आज पन्नास टक्क्याच्या पेक्षा जास्त आरक्षण देता येत नाही असा निर्णय यापूर्वी ねえ、何に聞きたい。嫌な人たちは、いに一緒であら、その、ま、はら、さて、あの、さてに、うん。嫌なさたちは、うん。あげらしい、むりか、たしかに、ま、なり。きっと、あんになる、うん。せはっと、せっかい、さ、あ、す、あげて、やふり、わねる。ま、アントニーなことしてください。 पण त्यानंतर जे जे निकाल कोतावसाहे हो गेले ते निकाल तामिळनाडूसारखे नाही ते पन्नास टक्क्याच्या वर जाऊ नये अशा प्रकारचेच आहेत याचा अर्थ असा आहे की हा निर्णय हे धोरण कुठे बदललं पाहिजे आणि हे धोरण बदलायचं आणि पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण द्यायचं हा अधिकार हा केंद्र सरकारकडे पाहायला मिळालेला आहे आम्ही महाराष्ट्राचे घटक याबाबतीत कुठल्या प्रकारचे राजकीय बदलत न घेता केंद्र सरकारने याच्यात पुढाकार घ्यायची तरी ठेवली तर आमचं पूर्ण सहकार्य हा जो काही बदल करायचा त्यासाठी त्यांना राहील सरकारच्या बाजूनं आम्ही समन्वयाची सहकार्याची आणि संभवची अनेक भूमिका घ्यायला तयार आहोत आणि या पद्धतीने आपण प्रयत्न करून यातला मार्ग काढू मला एक गोष्ट कचुचा कमी होण्याच्या दृष्टीने माझ्या वाचण्यात आली आणि ही योग्य असा वाजा वाटतं शेवट दनांजे मराठा आरक्षणाचा प्रश्न जसा वाढला तसंच त्यांनी धनगर आरक्षण लिंगाय समाजाला आरक्षण मुस्लिम समाजाला आरक्षण याबद्दलची सुद्धा भूमिका वाढली याचा फायदा इतर समाजाला जी चिंता असते किंवा भीती असते ती भीती नक्की जायला मदत होईल आणि हे सामंजस्य असंच प्रश्नाच्या सोडवणिकेच्यासाठी सगळ्यांनी शिकवावं अशा प्रकारचा आग्रह मी त्यांना केला

की उद्धव ठाकरेंच्या वाद्याच्यात हे कारण होत तिचं दुसरं कारण असावं असं दिसत तिच्या राष्ट्रीय पक्षातल्या मंत्री असावा असा मला वाटतं पण आरक्षणाचा प्रश्न आज धनांजय आणि त्यांच्या सरकारी माणसाची वस्तू शिकते सर ही बैठक बैठक बोलवण्या संदर्भात तुमची मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आहे का कधीपर्यंत साधारणतः ही बैठक मुख्यमंत्र्यांनी सुचवले की ही बैठक बोलवा तुम्ही बोलवा त्याला मी हजर आणि त्या बैठकीत जो निर्णय होईल सरकार जो निर्णय घेईल त्याला तुमचा पाठिंबा असेल या बैठकीत अखेर एक वर्षाचे निर्णय घेऊ एक वाक्याचा अखेर ठेवू आणि ती एक वाक्याचा ठेवण्यासाठी आमचं सहकार्य मुख्यमंत्र्यांना असेल

त्याच्यातून आज खरं दुखर फांदणं शक्यता बंद नसेल ते बदलायची आवश्यकता मला वाटते ते जर बदलायचं असेल तर कसं बदलता येईल या सगळ्या गोष्टीचा निकाल या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत होईल अशी मला खात्री निवडणुका दोन महिन्यावरती दोन अडीच महिन्यावरती येऊन ठेपल्या असताना अशा पद्धतीने राज्यातलं वातावरण एकमेकांच्या गाड्यांवरती हल्ले असू किंवा शाब्दिक हल्ले या पद्धतीनं म्हणजे अगदी थेट तुम्हालाही तुमच्यावरती आरोप होत आहेत की पवारांनी अशा गोष्टींना हातभार लावून आहेत आज काही धर्त बोलले आहेत तसं आंदोलन भडकावण्यामध्ये ही या साठे या साठेनी दोन तीन चार काय घेतलं काही हे नाही सर मी या रस्तेची कधी जात नाही मला महाराष्ट्र थोडासा ओळखतो आणि माझा काही फारस मी अशी नाही आहे आणि मी कधी आघाडी केली नाही आणि करणार नाही मणिपूरचा भूमिका ही तो प्रश्न वेगळा होता हातभार लावायचा प्रश्न कुठे येतो मी आत्ता बोललो हे हजाराचं लक्ष नाही सुंदर्याचं लक्षण आहे ते मराठवाड्यामध्ये फिरत असताना ते मराठवाड्यामध्ये फिरत असताना त्यांच्या विरोधात अनेक आंदोलनं झाली आणि त्यांनी थेट की हे ठाकरे पवारांचं राजकारण आहे त्यांना महाराष्ट्र हे चांगली गोष्ट आहे त्यांनी कारण नसताना माझं नाव घेतलं एवढंच सांगतो मी सुद्धा महाराष्ट्रवाद्यात फिरतो मलाही लोकांनी आणवलं मलाही निवेदन दिलं असं हे फारच करतात का मला द्या मला आजोबा हे जे आंदोलक आले होते त्यांच्यावरही आक्षेप आहेत की ते फडणवीस किंवा भाजप सरकारचे होती फक्त पक विरोधी पक्ष नेत्यांच्या घरासमोर ने। आंदोलन करतात तुम्ही असाल उद्धव ठाकरे असेल हे माझ्याकडे काही निघताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणजे आरक्षणाचा प्रश्न गेले एक वर्षापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात आले अमित आले सत्ताधारी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिल्लीमध्ये जातात

हजवाजवायचा हा प्रश्न सोडवायला काही पर्याय आपल्याला समोर दिसतोय काही निवडणुकीत मतांची विभागणी करा करावी आणि ध्रुवीकरण करावं असा कुणाचा तरी डाव दिसतो का येत्या निवडणुकीमध्ये मतांची विभागणी मतांचं ध्रुवीकरण करावं मग मराठा ओबीसी मराठ्यांमध्ये आणखीन काय वर्ग कुणबी मराठा असं काही दिसत आहे का नाही माझ्याकडे काही आजार नाही श्री लोकशाहीमध्ये प्रत्येकाचा अधिकार आहे निर्णय घ्यायचा लोक उभे करायचा उभे करतील ते कुणाला समर्थन द्यायचं कुणाला विरोध करायचा त्याच्यात काय चुकीच आहे आणि माझाही फक्त काही जाणार निर्णय काही आम्ही आहे आत्ताच्या बैठकीनंतर केरे पाटील जेव्हा बाहेर आले तेव्हा ते असं म्हणाले की ओबीसीतून मराठांना आरक्षण देता येणार नाही ना असं तुम्ही सांगितलं यात तथ्य का त्यांनी बाहेर माध्यमांना तशी प्रतिक्रिया दिली हा विषयच मी काय मी <coughs> जे बोललो ते सांगितले ओबीसीचं देता येईल देता येणार नाही याची चर्चा माझ्याशी झालेली आहे ज्या अर्थी मी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये दोघांनाही बोलवा म्हणतो

महाविकास आघाडी होईल असं विषयाने घटक आहेत दुर्दर्शित करण्यासारखे नाही दिल्लीमध्ये वन बोर्डाचा जो कायदा आहे तो आणला जात आहे तर आपल्या पक्षाची नेमकी भूमिका काय असणार आहे दुसरीकडे अजित पवार असं म्हणाले की याला जर विरोध करण्याची वेळ आली तर मी तेव्हा भूमिका घेईन हे आम्ही आत्ता त्याच हा कायदा जो आहे त्याचा दहा फाचा माझ्या हातात आलेला आहे आम्ही तो वाचणार आहोत आमची इच्छा अशी होती की तिथं म्हणजे सुफिया सुळेंनी पार्लमेंटमध्ये असं सुचवलं की याबद्दल निर्णय घ्यायला आत्ता लोकसभेत चर्चा न करता लोकसभेची सर्वपक्षीय कमिटी नेमावी त्याप्रमाणे कमिटी नेमली

असं राज्यकर्त्यांनी सरकारने हा निर्णय घेतला आहे सरकारने विचार नक्कीच केलेला असेल नक्कीच त्यांच्याकडे पुरेसे पैसे असते त्याचं कसं असं ठरवत म्हणजे कदाचित सरस इतकी शिल्लक रस्ताव आहे सरकारच्या सोबत आणखी त्या निर्णय सुद्धा घेते राज्यात सध्या अजित पवार गुलाबी सगळं जॅकेट वगैरे गुलाबी यात्रा सुरू अशी चार महिलांची मतं मिळवण्यासाठी सगळी लाडकी बहीण वगैरे तुम्हाला अर्थत खरंच फरक पडेल नाही असं तुम्ही विचार विषय काय काही <laughs> तुमच्याकडे नाही बहीण अशाचच मिलते काय मोहम्मद युनुस आहेत बांगलादेशचे नवीन पंतप्रधान झाले तुमचे त्यांच्याशी वैयक्तिक संबंध आहेत बारामतीलाही होऊन गेले होते इथे आले एज्युकेशन कळले तुम्ही त्यांना शुभेच्छा दिलात का मी बांगलादेशच्या परिस्थितीकडे तुम्ही कसं पाहता भारत भारताचं परराष्ट्र धोरण आणि तिथले हिंदू नोर होणारे हल्ले हे फर्स्ट नाही की त्याने असं आहे की ते स्वतः गिरस माझ्या माहितीप्रमाणे फक्त शिकले ते कधी समाजामध्ये दे, धर्मियांच्यामध्ये भाषिकांच्यामध्ये अंतर वाढावं अशा प्रकारचं काम करणार नाही आणि त्यामुळे एक भूमिका घेणारं नेतृत्व ही बांगलादेश यात गरज होती असं वाटतं की परिस्थिती सुधारणासाठी होईल आणि केंद्र सरकार भारत सरकार त्यांना सहकार्य केलं सर तिथं जी परिस्थिती झाली त्यामागे आरक्षणच आहे वेगळ्या प्रकारचं आरक्षण आहे पण आरक्षणच आहे आता महाराष्ट्रातही आरक्षणाचाच मुद्दा पेटा सर लोकसभा निवडणुकीत मोदींनी जी तुमच्यावरती टीका केली होती त्याचा काही फटका अजित पवार गटाला बसलेला आहे त्या पार्श्वभूमीवरती अजित पवारांनी मोदींना विनंती केली होती की तुम्ही शरद पवारांवरती टीका करू नका की त्यांच्यावर बोलू नका मला माहिती आहे ते दोघांचं काय बोललं झालं फक्त माझी इच्छा एक येत आहे की आता विधानसभेची निवडणूक आली मागच्या वेळेला अठरा सभा घेतल्या प्रधानमंत्र्यांनी चौदा ठिकाणी आमचे उमेदवार निवडून आले यावेळी त्यांनी अधिक सभा घ्यावी महाराष्ट्राच्या जनतेला संबोधित करावं म्हणजे एक आम्ही स्थिर सरकार तुम्हाला देऊ तुम्ही <laughs> क्रीडा <laughs> <laughs> क्षेत्राशी चांगलेच परिचित आहात विनेश फोगटला बाहेर पडावं लागलं बाद झाली गुजरातला स्पोर्ट सिटी दिलेली आहे तिथे जेवढा खर्च केला जातो त्यापेक्षा दहा टक्केच रक्कम हरियाणाच्या खेळाडूंवर खर्च केली जाते आणि त्यांनी सर्वात जास्त आणलेली आहेत आणि त्याचबरोबर महिंद्राचा एक प्रोजेक्ट परत गुजरातला जातोय नाय केलं असे की नाही म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि महेंद्राचे आम्ही जात नाही स्पोर्ट्स सिटी गुजरात न नेली आहे पण गुजरातचं एकही पदक नाही हरियाणाच्या खेळाडूंवर कमी खर्च होते त्यांनी सर्वाधिक पदक आणले आणि विनेश फोगाटच्या बाबत तुम्हाला वाटतंय काही कॉन्फरन्सी होती असे काही गोष्टी झाले असतील तर वीस राज्या राज्यात कचुका किंवा हिरवी असं माझ्यासारख्या भाषे करून आणि ते जसं हरियाणाचं महत्त्व आहे तसं माझेवाजी आज इतके हे इन्फ्रास्ट्रक्चर देशात कुठल्याही राज्यात कोणाकडे नाही ठीक आहे असं की मोदी साहेबांना गुजरात हा या दृष्टीनं नवीन खेळाडू तयार करणं अतिशय महत्त्वाचं राज्य वाचत असेल तर प्रधानमंत्र्यांचा असे छंड आपण मागू आणि हे गुजरातल्या अनेक प्रश्नावर गुजरातच्या संबंधीची आस्था काही एकेका देशाच आयात धोरण प्रामुख्यानं आता तेल उद्योग देशातला जो आहे तो खूप म्हणजे वनस्पती तेल किंवा तेल उद्योग खूप याच्यामध्ये आलेला आहे अडचणीत आलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला आयात शुल्क कमी कर करण्याचा निर्णय होता सोयाबीन आमच्या बाबतीत देखील ते घडतं जे दहा वर्षापूर्वी दहा हजारात सोयाबीन होतं ते आता अडीच चार साडेचार हजार रुपये आणि आता शेतकऱ्यांचं नुकसान होतं शेती आधार आणि शेतकरी हे दोघांचंही नुकसान घेणारे निर्णय सरकार साधी सहज गोष्ट सध्याच्या सरकारची शेती वाढवण्याच्या निर्यातीची जी भूमिका आहे ती भूमिका शेतकऱ्यांच्या हिताच्या सक्त विरोधी आहे प्रायसेस कमी आहेत खर्चाचा विचार करत नाही आणि त्यांना अधिक प्रोत्साहित करायच्या भासण्यास दुसरं या सरकारच्याकडून काही होत नाही आणि त्याचा परिणाम शेती अर्थव्यवस्थेवर आज व्हायचं आहे आणि शेती अर्थव्यवस्था संकटात आली की देशाची अर्थव्यवस्था सुद्धा संकटात येऊ शकते चोपन्न टक्के लोकांची ही दु झाली तर त्याचा परिणाम बाकीच्या सगळ्या गोष्टी होईल विधानसभेनंतर महाराष्ट्राला मिळतील का विधानसभेच्या निकाला बद्दल निवडणुकी अगोदर आपण चेहरा ठरवणार आहोत मग शिंदे असे उत्तर दिले एकदा की आम्ही काही उद्धव ठाकरे चेहरा शिवसेनेचा आग्रह आहे असे प्रत्येक पक्षाला तर विविध मुद्द्यांवरनं विविध प्रश्नांवरती शरद पवारांनी केलेलं हे भाषण